नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षांची नुकतीच निवड संपन्न झाली असून छत्रपती संभाजीनगर उत्तर ग्रामीणच्या जिल्हाध्यक्षपदी पुन्हा एकदा सुहास शिरसाठ यांची वर्णी लागली आहे. जिल्हाध्यक्ष निवडीपूर्वी पदाधिकाऱ्यांचे गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात आले होते. यामध्ये या पदाकरिता अनेक जण इच्छुक असल्याचं बघायला मिळालं. या इच्छुकांमध्ये अंतर्गत बऱ्याचपैकी रस्सीखेच असल्याची देखील चर्चा होती. सुहास शिरसाठ यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीने काम बघितलं आहे. मात्र मागच्या वेळी त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला नव्हता. त्यांना जवळपास फक्त 1.75 वर्षाचा कार्यकाळ मिळाला होता. त्यामुळे पक्षांकडून त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आल्याची चर्चा आहे. या निवडीनंतर भाजपा पक्षाच्या वतीने व समर्थक कार्यकर्त्यांकडून त्यांना शुभेच्छा देऊन जल्लोष करण्यात आलाय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.